का हो विजय भाऊ, आज जरा जास्त विचारात दिसत आहे.
काय नाही रे संजू, पेरणीचे दिवस जवळ आले का?
हम्म.
काय पेराव काही सुचून नाही राहिलं.
अहो मग महाविस्तारला विचारा ना.
महाविस्तार?
हा.
आता हे काय नवीन?
अहो, आपल्या maharashtra शासनाच्या कृषी विभागाकडून आपल्यासारख्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आधुनिक अशा ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीविषयक माहिती अगदी सोप्या पद्धतीने उपलब्ध केले.
असं?
मग आणि ही माहिती शास्त्रज्ञांनी एकदम तपासून दिलेली आहे.
मग हे आपल्याला माहिती भेटेन कशी?
अगदी सोपं आहे हो. हे बघा, प्ले स्टोअरवर जा आणि तिथे महाविस्तार ए आय असं सर्च करा आणि मग ते ॲप इन्स्टॉल करा. ॲप उघडल्यानंतरून तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. या स्क्रीनच्या खाली तुम्हाला महाविस्तार शेतकऱ्याचा डिजिटल मित्र हे बटन दिसेल किंवा Vistar dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्ही आवश्यक ती माहिती मिळवू शकता. चला आपण या ॲप्लिकेशनला काही प्रश्न विचारून पाहू. सोयाबीन वाणाची निवड कशी करावी? बियाणे खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी?
मस्त. बाकी संजू काय म्हण, कृषी विभागानं लय मस्त काम केलं राजा आपल्या शेतकऱ्यासाठी.
मग
आपण असं केलं तर आपल्या गावच्या साऱ्या लोकांना सांगलं तर
हे बरोबर बोलले तुम्ही.
चालतं मग.
चला मग.
महाविस्तार, शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र.